तर मसाला मस्तपैकी माशांना लागलाय. तर बघा अशा प्रकारे माशांना मसाला लागलाय. मोठं साईज आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर आज ऊन खूप आहे म्हणून तोंडाला बांधलंय आणि आम्ही चाललोय मासे पकडायला. बघू रहू मासे मिळतात का. त्यासाठी घेतलंय गव्हाचं पीठ आणि गळ घेतलेत. हे असे गळ आहेत. तर काल लोकांनी इकडे रहू मासे पकडले होते म्हणून आज मी पण प्रयत्न करते आणि यश पण आहे सोबत. तर आता मी मातीत पीठ घालून थोडी चराई करते. युवक सर असेच करतात, त्यांचे व्हिडिओ बघून करून बघते. तर आता मातीमध्ये पीठ कालवलंय, आता ते टाकते, म्हणजे माशांना लवकर खाता नाही येत मातीमध्ये, त्याचा वास तिथे राहतो आणि मासे जवळ येतात. तर आता टाकते, असे गोळे बनवून घेऊन टाकते. तर आता असे गोळे बनवून घेऊन टाकते. लांब टाका का, एवढ्या लांब? <laughs> लांबच हात कर ना, तिकडे टाक. <laughs> तर याच्यावर पीठ मळते. मासे ठेवायला बॉक्स सापडलाय, थोडंसंच घेते. तर बिस्किट पण घेतल्यात पार्लेजी, ते पण आता भिजवून टाकते. भिजवून घेते थोडंसं. तर जास्त कडक पण नाही आणि जास्त मऊ पण नाही मळायचं, मध्यम मळते. तरी पीठ मळून घेतलंय. आता एक गळ पण घेतलेत, आता लावते त्यांना. तर हे दोन गळ बांधलेले आहेत त्याला एकत्रच, त्याला लावते. यशकड पण आहे एक गळ. हो हो, तुला कोण लावायला सांगितलेलं
मला तेवढं.
एवढा? आज यश पण मासे पकडणार आहे. टाकला. तर असे लावलेत मासे, <laughs> पीठ असं लावलंय गळांना. आणि ते शीस पण आहे बारीक. तर आमच्यासोबत वनिता पण आली, चौघ जण आलोय. जिकडे चराई केली होती तिकडेच टाकते. आता थोडी वाट बघूया. यश पण मासे पकडतोय, त्यांनी पण टाकलाय गळ. पीठ पडलंय म्हणून लहान लहान मासे पण खूप जमा झाल्यात कडकडला. मला वाटलं वाटलं गेली.
तर बराच वेळ झालाय आणि ऊन पण वाढत चाललंय आणि मासे पण नाही मिळती. बघूया थोडा वेळ थांबून आता. तर आता परत काढून टाकते. पीठ संपलं असन. पीठ आहे तसंच आहे, आता परत टाकते. तर डब्बे उभे करून ठेवते, म्हणजे मासे निवडले का डबे पडतील. तर मासा सुटला, लागला होता वडता. तर आता परत टाकते, मासे आलेत. तर मासा लागला तशी एक वडते हळूहळू. मोठं साईज आहे, गळ लहान आहे, तर त्याला थकून थकून काढते. तर आज मस्त साईज मिळाली बऱ्याच दिवसातून. याला आता बॉक्स आणले, त्याच्यात ठेवते. भिजला असं यशा. तर आज मस्त साईज मिळाली. तर एक मासा मिळालाय आणि टाइम पण भरपूर झालाय आणि खूप मासे लागले होते पण ते सुटले. तर ह्या माशाची रेसिपी बनवूया. तर वाटण्यासाठी घेतले मी कांदा आणि फक्त खोबरं. तर मी कांदा भाजून घेते आधी वाटण्यासाठी आणि खोबरं पण भाजून घेते आणि वाटण वाटून आणते. तर आज सामान थोडंसंच आहे, सामान भरलं नाही मी, भाजीपाला पण नाही आणायला गेले. तर आज जे आहे त्याच्यातच आपण कालवण बनवूया. तर मी आता कांदा काढून घेते, भाजलाय, आणि खोबरं भाजून घेते. आज कांदा तेल नाही घातलं, तसाच भाजलाय. तर आता खोबरं पण भाजून घेते. तर खोबऱ्यात थोडंसं तेल टाकते, म्हणजे जळणार नाही.
मम्मी, मी गाणं लावलं.
झालंय भाजून, उतरून घेते, नाहीतर जळण. खोबरं कांदा घेतलाय, आता हे वाटून घेते.
तर हा मी मसाला घेतलाय घरचा तिखट मसाला आणि ही हळद.
हळद.
काय काय घेतलंय?
मसाला.
कंचा.
हळद.
आणि घर तिखट ना.
घरचा मसाला.
तर आता मी कढई ठेवली, तेल टाकून घेते, वाटण मसाला तळून घेते आणि मग मासे टाकते. तर हे मासे मी मस्त स्वच्छ धुवून घेतले. आता तेल वतून घेते. कढई पण खूप तापली. तर आता वाटण पण टाकते आणि तळून घेते चांगलं. तर मसाले पण टाकून घेते. तर हे चांगलं परतून घेऊया. वाटणाचं पाणी आहे हे पण वरून टाकते, म्हणजे चांगले शिजतील. तर आता मसाला चांगला परतलाय. आता मासे पण घालूया. तर मसाला मस्तपैकी माशांना लागलाय. तर बघा अशा प्रकारे माशांना मसाला लागलाय. तर आता पाणी पण वतते, थोडंसंच पाणी वतलंय, माशांना पण पाणी सुटल. तर आता मीठ पण लगेच घालणार आहे, म्हणजे मासे तुटती नाही. तर आता उकळी यायला लागली. तर आता थोडा वेळ शिजू देते. तर आता उन्हाळा सुरू झालाय म्हणून लय गरम होतंय चुलीपाशी, दम पण नाही निघत लय टाइम. तर उन्हाळ्यामुळं मी लवकर स्वयंपाक करते सकाळच्या, पण आज जरा टाइम झाला. तर मासे शिजायला लागतात, अजून थोडासा वेळ शिजू देते आणि मग उतरवते. तू यशा ना ऐकत ना.
उतरवर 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 उतरवर.
<laughs>
डिंग चिका डिंग.
तर मित्रांनो आता आपलं कालवण रेडी झालंय, आता उतरवून घेते. हे बघा मित्रांनो मासे किती मस्त शिजलेत. आधीच मीठ टाकल्यामुळे तुटले पण नाही. जरा पोरांनो होत हात धुवून या लवकर लवकर. तिघ जण आधी क्या त्यांच्या हातावर आणि मग तू धुवा का जर ते घेतलं. ए चांगले हात धुवा, नीट चोळून नीट सोलून खा, काय काटे आहेत. आणि आता मग राहीन गुतून घशाला.
अडकुच आठे ये ना इकडं.
हे नीट काटे बघून खा, काटे नीट सोलून खा, काय घाई नका करू, हळूहळू कुठं जायचं नाही. चल ताई. पाणी ना,
एक घास खाला का पाणी.
पाणी.
तर मी यशला काटे काढून देते, नाहीतर यश मासेच खात नाही. जर सोलून दिले का मगच खातोय. ते बघ तिकडचं सोललंय का काय ते सोल.
सोल.
ए परत हो, कसं झालंय विकास, कसं झालंय?
छान, मस्त.
दीपे धर दादाला दे. तर आता मी पण घेते मित्रांनो, मला पण भूक लागली. तर मित्रांनो या जेवायला.
दीपू, मी तुला हे आता ठेवे.
तर मित्रांनो बऱ्याच दिवसांनी इतका मोठा मासा पकडला आणि बनवला. तर ताजा मासा असल्यामुळे त्याची चव पण चांगली लागते. तर सांभाळून खायचं मित्रांनो, या माशामध्ये काटे लय असतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.
बाय.